नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स कामगार आयुक्त कार्यालय या ठिकाणी आणि या ठिकाणी आज आपले सुरक्षा रक्षक जमलेत आणि संपूर्ण सुरक्षा रक्षकांना आस लागले ती सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्म, त्या युनिफॉर्मच्या बाबत काय होणार, आज निवेदन घेऊन आपल्या इथले महाराष्ट्र सुरक्षा रक्षक युनियनचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. रणजित पाटील साहेब आहेत ते की पाटील साहेब, आत्ता तुम्ही आतमध्ये गेलात, मॅडमशी चर्चा केलीत, काय झालं नक्की त्याच्यामध्ये?
मॅडमनी आपल्याला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्याच्या आधी मी प्रथम सांगतो की महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक युनियन ही दोन हजार सोळापासून खाकी युनिफॉर्म मिळावा याबद्दल उठाव करत आहे, वारंवार प्रश्न मांडत आहे. त्याबरोबर इतर संघटनाही आपल्याला मदत करत आहेत. आणि त्याचबरोबर माजी सल्लागार सदस्य संदीप रामभाऊ घुगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बराच वेळा वेतन जे सुरक्षा रक्षकांना जे वेतन लेट होतात, जसं की सिव्हिल हॉस्पिटल आहेत, शासकीय आस्थापना आहेत, या ठिकाणी सातत त्यांना वेतन हे दोन दोन तीन तीन महिने दिलं जात नाही फंडाचा इश्यू असल्याकारणाने, हे कारण देऊन, तर त्याबद्दलही चर्चा केली. त्याच्याच युनिफॉर्मबद्दल चर्चा केलेली आहे. आणि मॅडम आणि आपले मंडळाचे सचिव आणि अध्यक्ष साहेब यांनी आपल्या ज्या काही मागण्या होत्या त्या मान्य करून त्याच्यात लवकरात लवकर काही बदल करता येतील शासन स्तरावर ते करतील आणि लवकरात लवकर सुरक्षा रक्षकांना नवीन युनिफॉर्मचा गोड बातमी आपल्या हाती लागेल. एवढंच पर्यंत जे मीटिंगमध्ये काही विषय झाले ते आम्ही स्वतः सांगितले, संजय पाटील साहेबांनी सांगितले, गायकवाड साहेबांनी पण माहिती आहेत. आणि त्याच्यानंतर आपण फक्त युनिफॉर्मसाठीच ही मीटिंग घेतली नव्हती. जे काही वेतन लेट होतात, आस्थापना बंद होत चालल्या आहेत, जे गिरणी कामगारांची अवस्था झाली आहे महाराष्ट्रात काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी, तीच अवस्था सुरक्षा रक्षक मंडळाची होऊ नये यासाठी सर्व संघटना प्रयत्न करतात. मंडळ वाचलं पाहिजे, मंडळाचा सुरक्षा रक्षक वाचला पाहिजे आणि आपल्या कामामध्येही सुधारणा झाली पाहिजे. यासाठी आपल्या ह्या सर्व संघटना आम्ही वेगवेगळ्या ह्याच्यावरती प्रयत्न करतो स्तरावरती आणि त्याच्यात नक्कीच कुठेतरी यश येईल आणि मंडळाचं भवितव्य कसं उज्ज्वल होईल यासाठी हे प्रयत्न चालू आहेत. त्याबद्दल मी सर्व सुरक्षा रक्षक आणि इथे जमलेल्या बांधवांना एवढीच विनंती करतो, आत्ता जसे आमच्या पाठीशी राहिलात त्याचप्रमाणे सतत जे येणाऱ्या काळात आपल्याला लढा द्यायचा आहे त्या लढ्यात तुम्ही आमच्या पाठीशी असाल याबद्दल दुमत नाही.
हां.
माझं नाव रत्ना अशोक आव्हाड. मी पाच सहा वर्ष के एमला ड्युटी केली. आता पाच वर्ष बोरिवली भगवती हॉस्पिटलला ड्युटी करत आहे. आणि आमचा फक्त युनिफॉर्मबद्दलच विषय नव्हता. आपला पगार बी एम सीत कन्वर्ट करून घ्या किंवा युनिफॉर्म आहे हा ब्लू न करता खाकी ठेवा आणि त्याचा सिम्बॉल हा बोर्डाचा ठेवा. हा तरी माझा मॅडमला मी सांगितलेला आहे निर्णय. आणि ब्लू द्या किंवा तो कार्गोचा द्या, त्यापेक्षा खाकी युनिफॉर्म हा घालून पब्लिकवर येणाऱ्यावर इम्प्रेशन आपलं जास्त पडेल आणि काम करण्यास अजून मजा येईल. तरी माझं तरी आहे, बघूया गणपती बाप्पाच्या कृपेने आपला खाकीच युनिफॉर्म मिळावा ही माझी विनंती.
धन्यवाद, धन्यवाद. मित्रांनो, संजय पाटील साहेब आहेत. साहेब, तुम्ही पण वरती होता. कामगार आयुक्त सहायुक्त लोखंडे मॅडम आपल्या समोर आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब या बैठकीमध्ये होते. नक्की चर्चा त्या बैठकीमध्ये आणि त्याचा रोख कशा पद्धतीने आहे?
आज आपण ज्या मॅडम आहेत यांच्याशी आपण भेटलेलो आहे. भेटल्यानंतर आपणाला याच्यातून एक असं स्पष्ट दिसत आहे, कामगार मंत्री याच्यासाठी निर्णायक आहेत की आपला गणवेश हा बदली झाला पाहिजे. याच्यासाठी त्यांचं कोणतंही दुमत नाही की तुमचा गदलीच ब गणवेश बदली नाही झाला पाहिजे, गणवेश हा बदली झालाच पाहिजे, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. पुन्हा पुन्हा आपल्याला काय होतं की गृह विभागाला आपला जो पाठवलेला जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव काय येतो, या प्रस्तावाकडे आपण प्रत्येकजण वाट लागून म्हणजे डोळे लावून बसलो आहे की आपण बाबा जो तेवीस ऑगस्टला जे काही सात कपड्यांचे नमुने संघटनेच्या मार्फत दिलेले आहेत, त्या संघटनेच्या मार्फत दिल्यानंतर त्या प्रस्तावावरती काय चर्चा होती आणि त्याचा अहवाल काय येतो, याच्यासाठी आपला वेगवेगळ्या आमदार असून देत नाहीतर खासदार असून देत, काही वेगवेगळ्या ह्याच्या माध्यमातून जे लोकप्रतिनिधी आहेत यांचे आत्तापर्यंत जे आपण गृह विभागाला जे काही पत्रव्यवहार केले त्या पत्रव्यवहाराचा विचार करून या गोष्टीवरती एक सकारात्मक निर्णय दिला जाईल असं प्रथम म्हणजे एक निदर्शनास येत आहे की बघूया आपण की नेमका गृह विभागाकडनं काय निर्णय येतोय.
मी तुम्हाला इथे थांबवतो साहेब. जे पत्र दिलेले आहेत ते आपले गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी बैठकच झाली पाहिजे असे ते पत्र आहेत, बरोबर का?
बरोबर आहे.
जे लोकप्रतिनिधींचे आलेले ते
आपण सी काय बोलतो की लोकप्रतिनिधींनी आम्ही सरळ मागणी केली की तुम्ही असं द्या की या सुरक्षा रक्षकांचा जो काही दोन हजार सोळा सतरापासूनचा जो गणवेशाचा मुद्दा जो प्रलंबित आहे हा गणवेश त्यांना बदली करून देण्यात येण्यासंदर्भात मा आपले गृहमंत्री जे फडणवीस साहेब आहेत यांच्यासोबत बैठक लावण्यात यावी आणि यांचा विचार करण्यात यावा, या संदर्भात आपण हा पाठपुरावा केला आहे. आणि या संदर्भात असं मी एक निर्णय म्हणजे असं मला वाटतं की बैठक लागेल आणि याच्यासाठी तात्काळ एक चांगला गोड निर्णय येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. जो आत्ताचा जो काही आज मॅडमनी पण सांगितलेलं आहे की तुम्ही पाठपुरावा करत आहात की हा विषय प्रत्येक वेळा जाऊन जर का गृह विभागाकडे राहत असेल तर त्याच्यासाठी आपण पण पॉझिटिव्ह आहे, परंतु हा गृह विभागाचा विषय येतोय त्याच्या संदर्भात गृह विभागाशी बसून पण याच्यावरती आपण एक काहीतरी चांगली बातमी घेऊ आणि याच्यासाठी काहीतरी चांगला निर्णय येईल कपड्यांच्या संदर्भात, याच्यासाठी आपण प्रयत्न करत राहूया. आणि एवढंच मी तुम्हाला सांगतो, की आता इथून पुढे आपले काही कमी दिवस राहिलेले आहेत, परंतु या कमी दिवसामध्ये पुढच्या राहिलेल्या आठ दिवसामध्ये आपण चांगल्या पद्धतीने मंत्रालयामध्ये पण पाठपुरावा करू आणि आपल्यासाठी एक चांगला निर्णय गणपतीच्या आधी येईल अशी आपण आशा बाळगू आणि लवकरच आपला गणवेश बदली होईल अशी आपण सर्वजण अपेक्षा बाळगूया आणि बघू पुढे आता काय होतं, गृह विभागाकडनं काय निर्णय येतोय तो.
धन्यवाद, धन्यवाद.
अजून एक
आज दिनांक
मित्र मित्रांनो, आज या ठिकाणी जमण्यासाठी आपल्या मुरबाडमधले सुरक्षा रक्षक त्यांचासुद्धा मला फोन आला की साहेब आम्ही ड्युटीवरती असल्यामुळे येऊ शकत नाही. पुण्यामधून आपलं प्रथमेश आल्हाडचा फोन आला की साहेब मीही ड्युटीवरती आहे, मीही येऊ शकत नाही. असे अनेक आपले सुरक्षा रक्षक आहेत, बंधू आहेत की आज ते ड्युटीवरती आहेत, कर्तव्यावरती आहेत, परंतु त्यांच्या मनाने आज इथे आहेत ते आणि त्यांच्या अजूनपर्यंत आस लागले की अरे फोन का नाही आला, मेसेज का नाही आला, काहीतरी त्यांना बातमी ऐकायची आहे, अशी अपेक्षा आपल्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांच्या आहेत. संजय गायकवाड साहेब, तुमचं चॅनल माझ्या चॅनलमध्ये स्वागत. आपण आज इथे ठिकाणी या ठिकाणी भेटलात, आलात, सर्व काय काय सांगाल?
धन्यवाद साहेब. आज दिनांक चार तारीख चार नऊ दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक युनियन तर्फे आज संदीप घुगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज जी कामगार भवनमध्ये सुरक्षा रक्षकांचा एक मोर्चेच्या रूपामध्ये आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहोत. विशेष म्हणजे की आमचा जो युनिफॉर्म आहे ह्या युनिफॉर्मच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारच्या पाठीमागे आम्ही अनेक वर्षापासून पाठीमागे पडलेलो आहोत, परंतु अद्याप कसल्याही प्रकारची त्याची तडजोड झालेली नाही आहे. आणि आज त्या विषयाच्या संदर्भामध्ये आजही त्या संदर्भामध्ये विचार केला असता शासनाने सत सता स सकारात्मक पद्धतीने त्या मार्गदर्शन द्या दिलेलं आहे. तर बघू किती दिवस लागेल, आणखीन किती दिवस नाही, ह्या आधारावरती आपण सर्व विसंबून आहोत. सुरक्षा रक्षकाला माझी एकच विनंती आहे, जर ह्या राज्यामधल्या शासनाने जर आपल्या सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्म जर समजा नाही बदली केला तर आपण ह्याच कामगार भवनमध्ये माझे अनेक आंदोलनं झालेली आहेत. कॉर्पोरेट जरी ऑफिस असेल तरी माझे अनेक आंदोलन झालेले आहेत. इथून पुढेही आपल्या युनिफॉर्मसाठी आपण जे जिद्दीला पेटवलं हे जिद्द आपली कायमस्वरूपी ठेवा आणि ह्याच काम कामगार भवनमध्ये गेटच्या समोर आपण परत आपण आंदोलन करूया. मंत्रालय आता मेनमध्ये मुद्दा हितच आहे, कामगार भवन हा मेन मुद्दा आहे, युनिफॉर्मचा मेन मुद्दा हितच हिचं सूत्र अडकलेले आहेत. हिथून जे काय होणार आहे ते हिथूनच होणार आहे. तर आपल्याला युनिफॉर्मच्या संदर्भात जसं नकारात्मक भूमिका जर शासनाची जर दिसून आली तर ह्या कामगार भवनच्या समोर आपल्याला आंदोलन करायला सुरक्षा रीतीने सज्ज व्हावं अशी मी आजच्या प्रसंगी मी एवढंच मी बोलू शकतो. जय हिंद.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, इकडे इथे
मित्रांनो, आपण आज जमलो आहोत बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सच्या ठिकाणी आणि आपल्या सर्व तुम्ही पाहताय संदीप घुगे साहेब आहेत, थोडं का होईना लेट पण पोचलेले आहेत आणि अधिकाऱ्यांशी चर्चाही झालेली आहे. आणि सुरक्षा रक्षकांचा एकच प्रश्न आहे की साहेब, युनिफॉर्म प्रत्येक सुरक्षा रक्षकाचा महाराष्ट्रामधल्या हा जिव्हाळीचा प्रश्न बनलेला आहे की युनिफॉर्म हा बदल झालाच पाहिजे आणि त्या अनुषंगाने प्रत्येक सुरक्षा रक्षकांनी आपापल्या मतदारसंघामध्ये जाऊन प्रत्येक आपले लोकप्रतिनिधी, आमदार साहेब असतील, खासदार असतील, त्यांचे पत्रव्यवहार हे आपले देवेंद्र फडणवीस साहेबांना केलेले आहेत. आणि आत्ता आपल्याला समजतं की बाबा जे आपल्या कामगार डिपार्टमेंटमधून गृह डिपार्टमेंटला तो प्रस्ताव पाठवलेला आहे. साहेब, माझ्या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आणि महाराष्ट्रासाठी आपण काही नवीन नाही आहोत. महाराष्ट्राला माहिती आहे की साहेबांचे संबंध आणि <laughs> देवेंद्र फडणवीस साहेबांचे संबंध काय आहेत, त्यामुळे सगळ्यांचे आज तुमच्याकडे लागून राहिलेले. साहेब, काय सांगाल?
असं आहे, आमचं ब्रीद वाक्य मी फेसबुकवर लिहिताना लिहिलं होतं की याचना नहीं अब रण होगा, संघर्ष महाभीषण होगा. आम्ही आता संघर्षाच्या मूडमध्ये आहे. आमचे संबंध जे आहेत ते आहेत, ते आमचे नेते आहेत, फडणवीस साहेब आमचे नेते आहेत, सर्व भारतीय जनता पक्षाचे, मी स्वतः भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता आहे, सर्व आमचे नेते आहेत, जे जे ज्येष्ठ नेते ते नेते आहेत, पण आमचे संबंध वेगळे आणि हा विषय वेगळा. माझ्यासाठी हे जे सुरक्षा रक्षक आहे हे जास्त जवळचे आहेत, खूप जवळचे आहेत, कारण यांच्यासाठी संघर्ष करायला हा माझा म्हणजे माझा आवडीचा विषय आहे. हे मी असं नाही करत आहे की एखादा राजकीय मला त्याच्यात पद मिळायला पाहिजे किंवा राजकीय फायदा झाला पाहिजे, हा संघर्ष झाला पाहिजे. याच्यामध्ये सगळ्यांचा जो विषय जो एवढ्या वर्षांपासून आम्ही लावून धरलेला आहे, तीन कामगार मंत्री बदलले, चार कामगार मंत्री, चार कामगार मंत्री बदलले महाराष्ट्राचे, परंतु खाकी युनिफॉर्म किंवा जो युनिफॉर्ममध्ये बदल किंवा जो गणवेशामध्ये बदल आम्हाला पाहिजे होता तो आजपर्यंत झाला नाही. आणि मी तुम्हाला आज सांगतोय की आज आम्ही इथे गेट मीटिंग आंदोलन केलेलं आहे कामगार आयुक्त कार्यालय बांद्रा इथे. पुढचं आंदोलन आम्ही का मंत्रालयाच्या बाहेर करू आणि माझे सर्व सुरक्षा रक्षक त्या आंदोलनामध्ये येतील जर आमचा हा एक गणवेशाचा कलर चेंज झाला नाही तर.
साहेब, गणवेशाचा कलर बदली झाला ना पाहिजे हा विषयावरती तर आहेच आहे आणि आपण दुसरेही विषय घेतले होते, त्या संदर्भामध्ये आज आयुक्त मॅडमांच्याशी काय चर्चा झाली?
शिरीन लोखंडे उपायुक्त मॅडम आहेत, त्यांच्याशी आमची आज अशीच चर्चा झाली आहे की महानगरपालिकेचे माझे न सुरक्षा रक्षक आहेत, आमच्या युनियनमध्ये कार्यरत आहेत आणि तसे सर्व सुरक्षा रक्षक जे इतर युनियनमध्ये सुद्धा आहेत ते सगळेच आपले आहेत, त्यांच्या त्या विषयामध्ये आज चर्चा झाली. महानगरपालिकेमध्ये अनेकदा पगार होताना दोन महिने, तीन महिने, चार महिने उशीर होतो. दुसऱ्यांदा करोनाचा भत्ता हा महामागर महानगरपालिकेमध्ये जे कंत्राटी कामगार होते ते सर्वांना मिळाला. मग आमच्या महा आमच्या सुरक्षा रक्षकांनी काय पाप केलं की त्यांना तुम्ही भत्ता देत नाही आहे?
अच्छा, सुरक्षा रक्षकांना
महापालिकेचं करोडोचं बजेट आहे, त्याच्यामध्ये भत्ता देणं खूप छोटीशी गोष्ट आहे, त्यांना भत्ता मिळाला पाहिजे. तिसरी गोष्ट, त्यांना ज्या सुविधा दोन हजार पंधरामध्ये महानगरपालिकेमध्ये आणि सुरक्षा रक्षक मंडळामध्ये एक करार झाला होता, सामंजस्य करार, आणि त्या करारामध्ये असं ठरलं होतं की काही यांना आम्हा एकशे साठ एकशे ऐंशी लोकांना आम्ही घेतोय, महानगरपालिका घेणार, पण महानगरपालिकेने जे सुविधा देण्याचं ठरवलं होतं त्यापैकी सुविधा महानगरपालिका आमच्या सुरक्षा रक्षकांना देत नाही, ना त्यांना सुट्ट्या देतात, ना त्यांना ओव्हरटाईम देतात आणि त्यांना कोणतीच सुविधा देत नाही आहे. तर त्याच्यामुळे महापालिकेच्या विरोधामध्ये सुद्धा हा एक संघर्षाचा भाग होता.
अ, चालेल साहेब, जाता जाता आता लास्ट सर्वांना महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक आपल्यासाठी आवर्जून पाहतायत, तो युनिफॉर्मचा विषय, आपलं पुढचं धोरण काय असणार साहेब?
माझं धोरण एकच आहे. आम्ही हे बघा असं आहे, आम्ही भारतीय जनता पक्ष आता आत्ताच सत्तेत आलेला आहे. आम्ही आयुष्यभर संघर्ष केलेला आहे. आमचा एकच भूमिका आहे की आमची मागणी युनिफॉर्मची मान्य झाली पाहिजे, अन्यथा आम्ही संघर्षाला तयार आहोत.
धन्यवाद साहेब दिलेल्या आपल्या.